Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहोत आपला बातमीदार न्यूज. मी गजानन तायडे सोबत पाहूया एक ठळक वृत्त. दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरात असलेल्या संविधान प्रतिकृतीच्या एका समाजकंटकाने केलेल्या विटंबनेच्या निषेधार्थ आज जामनेर येथे सर्व आंबेडकरी जनतेने जामनेर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना सोमनाथ सूर्यवंशी घटनेचे निषेधार्थ निवेदन दिले. या घटनेत आपण सर्वात अगोदर जाणून घेऊ परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना एका व्यक्तीने केली. विटंबना केल्यानंतर त्याला लगेचच पुतळा परिसरात असलेल्या नागरिकांनी पकडून मारहाण देखील केली. विटंबना झाल्याची वार्ता शहरभर पसरल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले. यावेळी त्यांनी रास्ता रोको आंदोलन तसेच रेल रोको आंदोलन केले. परभणी पोलिसांनी मध्यस्थी करत 10 डिसेंबर रोजी संध्याकाळी सर्वांना तेथून काढून दिले. 11 डिसेंबर रोजी परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली. सकाळपासूनच सर्व व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठान बंद ठेवली होती. दुपारी 12पर्यंत हा बंद व्यवस्थित सुरू असताना 12 नंतर मात्र या बंदला चांगलेच गालबोट लागले आणि परभणी पोलीस ॲक्शन मोडवर आले आणि SRPFच्या तुकड्या परभणीत दाखल झाल्या. आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज करण्यात आला आणि वेगवेगळ्या 8 ते 9 गुन्हे दाखल करण्यात केले गेले. जवळपास 200 जणांना ताब्यात घेण्यात आले. परभणी येथे 10 डिसेंबर रोजी हिंसाचार झाला होता. त्या प्रकरणी परभणी पोलिसांनी अटक केलेल्या 35 वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा रविवारी परभणी जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झाला. परभणी रेल्वे स्थानकाबाहेर भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची कथित विटंबना केल्यानंतर झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर परभणी पोलिसांनी अटक केलेल्या 50 जणांपैकी मृत सोमनाथ सूर्यवंशी हा एक होता. ही वार्ता संपूर्ण महाराष्ट्रभर पसरताच आंबेडकरी अनुयायांतर्फे ठिकठिकाणी निषेध आंदोलने करण्यात आली. या घटनेचे पडसाद जामनेर तालुक्यात देखील दिसून आले. आज जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात सर्व आंबेडकरी विचाराच्या संघटनांनी जामनेर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना सोमनाथ सूर्यवंशी घटनेच्या निषेधार्थ निवेदन दिले व कायदेशीर चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा देखील आंबेडकरी अनुयायांनी प्रशासनाला दिला.
तर आता 14 कोटीच्या संख्येत आहेत, पण आपण का घाबरता? आपण देखील असंच वागायचं.
आणि ह्या पोलीस प्रशासनाला आमचं आव्हान आहे, जर कधी आम्हाला लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर ह्या जामनेर तालुक्यामध्ये आम्ही जामनेर तालुक्यामध्ये मोठ्यात मोठं आंदोलन करू आणि पोलीस स्टेशनला आम्ही आवाहन करतो की कदापि कुठेही अन्याय झाला असेल तर पोलीस प्रशासनाने एकदम शांततेच्या मार्गाने सहकार्य करावं. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो.
आज आपण बघतो की झालेल्या लोकसभा निवडणुका आणि आता या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे बी आमदार खासदार निवडून आले, जे मंत्री झाले, त्या सर्वांनी भारतीय संविधानाला हातात घेऊन, भारतीय संविधान हातामध्ये घेऊन शपथ घेतल्यात, भारतीय संविधानावरती हात ठेवून शपथ घेतल्यात. परंतु ते भारतीय संविधान वाचवण्यासाठी किंवा ते भारतीय संविधान सुरक्षित राहण्यासाठी एक सुद्धा कोणत्याच आजपर्यंत जो आंबेडकरवादी असेल किंवा इतर पक्षातला महायुतीमधला असेल की महाविकास आघाडीमधला असेल, एकही आमदार खासदार मंत्री कोणीही रस्त्यावर उतरत नाही. ते संविधान वाचवण्यासाठी फक्त फक्त बौद्ध समाज रस्त्यावरती उतरतो का? हे संविधान फक्त बौद्ध समाजासाठी आहे का? हे संविधान पूर्ण भारतीयांसाठी आहे, म्हणून सर्वांनी त्याचं रक्षण केलं पाहिजे. आणि त्या संविधानाची जर त्यांनी विटंबना केलेली आहे, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशी सर्व आमच्या जामनेर तालुक्याच्या वतीने मागणी आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा
विजय असो, विजय असो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.